चला आज आपण जाऊयात 350 वर्षापूर्वीच्या जुन्या संभूआप्पा आणि बुवाफन यांच्या मंदिरामध्ये, इस्लामपूर उरण या ठिकाणी. या ठिकाणच्या ओवरीचं बांधकाम आणि परिसर पाहता लक्षात येतं की निश्चितच हे कमीत कमी 300 ते 350 वर्ष जुनं मंदिर आहे. या ठिकाणीचा सभामंडप आता नव्यानं जरी बांधला असला तरी काही जुन्या वास्तू, त्याच्या पाऊलखुणा आपल्याला आजही संभूआप्पा आणि बुवाफन यांच्या अस्तित्वाची साक्ष देतात. या ठिकाणी बुवाफन आणि संभूआप्पा बसत असे. हाच तो कडुनिंब आहे की जेथे या दोन्ही संत महात्म्यांच्या स्पर्शामुळं हा गोड झाला आहे. अशा पद्धतीचे सोफे भक्तगणांसाठी पूर्वी बांधलेले आहेत. यामध्ये पूर्वी भक्त येऊन राहत असे. आजही खूप मोठ्या प्रमाणावर उत्सव या ठिकाणी साजरा होतो. हा मंदिराच्या बाहेरचा मुख्य दरवाजातून आत येण्याचा भाग आहे. या ठिकाणी ही बांधणी पूर्णपणे 350 वर्ष जुनी असल्याची साक्ष आपल्याला पटते. मंदिराला 4 दरवाजे आहेत. ही विहीर आहे. असे म्हणतात की या विहिरीमधून पूर्वी भांडी सोन्या चांदीची वर यायची आणि त्यातच ती लुप्त देखील व्हायची. पाण्याचा झरा अत्यंत गोड आहे. जेव्हा आपण मंदिर परिसरामध्ये येतो तेव्हा हा भव्य दिव्य मंडप आपलं मन आकर्षित करतोच, पण अत्यंत पवित्रतेची भावना निर्माण करतो. समोर आपल्याला उजव्या बाजूला दिसतात ते बुवाफन यांचं समाधीस्थान, तर डाव्या बाजूला दिसतं ते संभूआप्पा यांचं समाधीस्थान. चला आपण या दोन्ही समाधींचं दर्शन घेऊया. तत्पूर्वी व त्यानंतरही मी तुम्हाला या परिसराविषयी विशेष माहिती सांगणार आहे. ही आहे संभू अप्पांची समाधी. तर ही आहे बुवाफन म्हणजे संभू अप्पांच्या गुरूंची समाधी. मंदिर अत्यंत शांत, रमणीय आणि अत्यंत पवित्र आहे. गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर एका वेगळ्याच आध्यात्मिक अनुभवाची अनुभूती प्राप्त होते. हा घुमट आपण ओंकाराचा पुन्हा पुन्हा उच्चार आपल्याला ऐकवतो. सुमारे 350 वर्षापूर्वी ज्या काळात समाजामध्ये अस्पृश्यता बोकाळली होती आणि हिंदू मुस्लिमांमध्ये द्वेषाची बीजं पेरली जात होती, अशा काळात संभूआप्पा इस्लामपूरमध्ये वास्तव्यास आले आणि त्याच्याही आधी 300 वर्ष होऊन गेलेल्या बुवाफन यांना त्यांनी गुरु मानलं, कारण त्यांना तसा दृष्टांत मिळाला. कोल्हापूरला जाताना वाटेत ते इस्लामपूरला थांबले, ते कायमचेच आणि मग ते इथलेच झाले. हातमागावर कापड विणून ते आपला प्रपंच चालवत असत. त्यांचं हे एकीकरणाचं कार्य इस्लामपूर परिसरात केलं जातं. ही जोडी कबीर आणि कमाल या गुरुशिष्याच्या जोडीचा अवतार मानली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या भेटीसाठी संत कबीर काशीहून म्हणजे उत्तर भारतातून पंढरपुरात आले. महाराष्ट्राशी त्यांचे भावबंध जुळले. कबीरांचा मुलगा कमाल याची समाधी पंढरपुरात आहे.
पांडुरंगाचं वास्तव्य इस्लामपुरात असतं अशी इथं श्रद्धा आहे. वैराग्य धारण केलेल्या संभूआप्पा वाळवे किल्ले तालुक्यातील मच्छिंद्रगडावरील मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेऊन कोल्हापूरकडे जात असताना वाटेत ते इस्लामपूरमध्ये थांबले आणि इथे भेटलेल्या खेलजी पाटील यांच्या मदतीनं संभूआप्पाने खऱ्या अर्थानं इस्लामपूरचं पंढरपूर केलं. हळूहळू लोक त्यांना मोठ्या संख्येने येऊन भेटू लागले. त्या सर्वसामान्य भाविक असत. संभूआप्पा यांनी मानवतेचे विचार सगळीकडे प्रचार प्रसारित केले. एकदा त्यांच्याकडे आलेल्या काही लोकांनी गावातले शेजारपाजारचे लोक पंढरपूरला गेले पण आम्हाला परिस्थितीमुळे जाता आलं नाही अशी खंत व्यक्त केली. संभूआप्पा तत्काळ उठले आणि त्या लोकांना जवळच्या भांडारमाळावर घेऊन गेले. तिथे सर्वांनी भावसमाधी लावण्यास सांगितले. सर्वांची भावसमाधी लागली आणि त्या अवस्थेतच त्यांना चंद्रभागेचं स्नान आणि विठ्ठलाचं दर्शन झाल्याची अनुभूती आली. शेजारपाजारचे पंढरपूरला गेलेले लोकही त्यांना त्या अवस्थेत भेटले. हा अनुभव त्यांनी एकमेकांना सांगितला. म्हणजे जे पंढरपूरला होतं तेच इथं तसंच्या तसं होतं. आता ही आख्यायिका असूनही ही सगळ्या इस्लामपुरात प्रसिद्ध आहे. पंढरपूरमधल्या श्री विठ्ठलाचं दर्शन काही मोजक्याच लोकांना आपण घडवलं, ते सर्वांना घडवायला पाहिजे या विचारातून त्यांनी पंढरपूर नंतरचा सर्वात मोठा गोपाळकाला इस्लामपूरमध्ये सुरू केला. तो उत्सव अजूनही मोठ्या उत्साहानं साजरा होतो. गोपाळकाल्याच्या उत्सवाला वारकऱ्यांमध्ये मोठं महत्त्व आहे. जवळजवळ 300 वर्ष झाली या घटनेला. सप्ताह किंवा धार्मिक सोहळ्यानंतर इथे मोठा गोपाळकाला होतो. परस्पर प्रेमाची गोपाळकाल्याची प्रथा ही मोठ्या दूरदृष्टीनं संभू अप्पांनी इस्लामपूरमध्ये सुरू केली. आषाढी पौर्णिमा, ज्याला आपण गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतो, त्या दिवशी सुद्धा गावातल्या विविध समाजांच्या दिंड्या भजन करत एकत्र येतात. भांडारमाळात गुरूंचं दर्शन घेतात. सर्व दिंड्या मिळून झालेली मोठी दिंडी उरुण गावाला प्रदक्षिणा घालते किंवा त्या भागाला प्रदक्षिणा घालते. मग त्या ठिकाणी दहीहंडी म्हणजेच वारकरी परंपरेतील एकोप्याचे प्रतीक असणारा गोपाळकाला होतो. उरसाच्या वेळी या ठिकाणी जो मंडप चढवला जातो यात 12ही बलुतेदारांना सन्मान दिला जातो. इथला उरूस हा पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा उरूस मानला जातो. कार्तिक पौर्णिमा ही संभू अप्पांचा जन्मदिवस मानला जातो. तर पौष मास वद्य नवमी शके 1662 रोजी संभू अप्पांनी संजीवन जिवंत समाधी घेतल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी इरुबाई आणि पुत्र बाबू आप्पा यांनी मठाचा कारभार पाहण्यास सुरुवात केली. त्यांच्या काळापासून हा उरूस भरवण्याची परंपरा सुरू आहे. आजही त्यांचे पूर्वज या ठिकाणी त्या मठाच्या गादीवरती अधिकारी आहेत.
जुन्या वैभवाची साक्ष देणारे हे धर्मशाळा वजा सोपे आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्यांची लाकडी खांब, ती पद्धत तो दगडी जमिनीचा भाग, हे सगळंच अगदीच अद्वितीय आहे. याच बाजूला खेलजी पाटलांची समाधी आहे. खेलजी पाटील हे संभूआप्पांचे मित्र होते आणि त्यांनी देवस्थानसाठी 100 एकर जागा दान म्हणून दिली आहे असे सांगण्यात येते. यात गुरु शिष्यांच्या दोन संजीवन किंवा जिवंत समाध्या आहेत, ज्यांच्या दर्शनाने आपले मन अत्यंत पवित्र होते. संभूआप्पांच्या पत्नीची समाधी इरुबाई यांची समाधी देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याचबरोबर त्यांच्या शिष्य परिवाराच्या समाध्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
तर अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्याचं प्रतीक असलेलं बुवा फन आणि संभूआप्पा यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं.